चला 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 पटापट चला.
चलो
करतोय ते व्हिडिओ, किती व्हिडिओ करतोय.
तू पुढे जाणार मग आम्ही इथे चाललो.
कुठे जाणार आवाज? धबधब्यावरती ना?
dhabdhaba Hanuman टेकडी, चलो हनुमान टेकडी,
चलो dhabdhaba, चलो बा.
हनुमान टेकडी चलो. हम्म कशाला घेतोस तो?
चलो
अजून एक घे, चांगला आहे. रानातली पानं, जेवण बनवताना झाकण ठेवायला.
दे दे. चलो चलो ना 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 ना. चला वर.
dongar दऱ्यातून वाट काढत चालले हो. तशी वाट नेहमीचीच आहे, दमलीत मुला.
काय व्हिडिओ काय?
हा मेन dhabdhaba नाही, तिकडं आहे मोठा. झालं दमले हो. अरे मुलं गेलीत वरती. चला
आई ग, आई ग. ते धाकधूक
एवढं पाणी आपला
सोनी का ऑक्सिजन वगैरे काय हवाय काय?
धाकधूक जास्त व्हायला लागलाय.
ऑक्सिजन लेवल कमी झाली. चला चलो.
पण मस्त वाटतं जरा अशी रानात.
छान मस्त की वातावरणात पार्टीसाठी खेकडा पकडलेला आहे. खेकडा छोटा आहे पण छान आहे. आपण याला सोडून देणार आहोत. खेकड्याला सोडून दिलाय तो त्याच्या निसर्गाच्या आवारात.
खाली वाटतोय ना नजारा.
हम्म.
थोडस कॅमेरा पूर्णपणे फिरव असं जरा. तर दिसत मस्त पैकी.
निसर्गाचं वातावरण किती छान मस्त झालंय.
पार्टी करायला आलो आम्ही आज. काय?
हे पातेलं घ्या भरून, ते पातेलं पण भरून घ्या.
अरे का नाचताय?
थांब येऊ दे ना.
ते पाणी घ्यायला आले होते ना.
ए पातेलं, ए ते पातेलं पण भरून घ्या तिकडं.
नाही पण त्यांनी पाणी इथलं आणली भरून.
घार नाही ती, लांडोर आहे, लांडोर आहे लांडोर.
हा येऊ दे, चल
एवढा मोठा ते कायच कामाचं नाही पोरी दोघी पण.
चला. पाऊस येतो तिकडे चल.
आणि चिडलेले फॅन्स.
फक्त तुम्हाला काय घ्यायला नको वाटत
नाचताय.
नाही तर तुम्ही नाही तर काय घ्यायचं.
चला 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 तयारीला लागा. चला चला पाणी बिणी भरून आणा, चला पटापट.
ए मला टोप भरून आणते दोन. काय
दे.
आधी टोप पकडून माझ्या हात गेले.
पाणी भरलंस का टोपात?
चला मग फाटे बिटी घेऊया चला.
फाटी बिटी हा हुडसा.
व्हिडिओ सुबा खोत सुबा खोत
हा सुभाष मस्त वाडा, हुडशावरचा माल.
लिंबू
लिंबू आणायला पाहिजे आता. आणि आता पावसाचा नजारा मस्तपैकी छान प्रकारे येताना.
हाय ए अरे मी नेमके टी शर्ट घालून आलो.
आणि हा धोनी फॅन. चला दगडी वगैरे घेऊन या चूल मांडायला चला.
धुका बघ कसाला धुका नाही पावसाला.
आणि ही पावसाची सर येताना तुम्ही बघू शकता. कोकणामध्ये रानावनामध्ये असा पाऊस आवाज करत ज्या प्रकारे पाऊस येतो त्याप्रमाणे
आणि तुम्ही पावसाची सर येताना बघू शकता. पावसाने सुद्धा आताच कमबॅक केलाय. हे वाव
ये तशी आम्ही.
असा सुंदर पाऊस आलाय. सरीवर सरी पावसाच्या दिसताय.
चला या ना.
कसली भारी सर येताना दिसली ना.
आणि पावसाला घाबरून
फाटे घे.
शांत बसले. वा आला आला पाऊस आला, पाऊस आला.
आली मेंढरा, आली मेंढरा, मेंढरा आला पहिला मेंढरा.
आता तांदूळ धुवून ठेवता आणि भाजी साफ करायला जात आहेत झऱ्यावरती.
पापड हे हे पापड आणि हे आतमध्ये ठेव.
त्यातून ठेव कोथिंबीर पापड.
त्याला त्याला
सुरी हवे, सुरी दे त्याला.
तू कापड फाडतो तिथला वर आहे तो जरासा पेटवायला.
कुठला हे का माहिती काय हा उपयोग हे दोनदा त्याला धुवून चांगला नाही असं राहू दे.
धुतो.
त्याला बोन लागला ना त्याला पाणी त्यात टाका.
हम्म
ह्याचं राहू दे तसं अजून थोडा.
धुवून टाकतो मग नंतर ठेवतो पाणी.
हा धुवून थोडं पाणी टाकून ठेव. तिकडं पाणी उकळला ना का मग हा पा- तांदूळ टाकायचा.
मजा करताय.
हांडा दे, पाणी टाक याच्यात.
पाणी टाक.
हा
बस बस.
घे आता, संपला तर काय
तिथं आंदोलनाला काय ठेवणार आहेस त्यात सगळं पाणी टाकून.
काय घेऊन ये तोपर्यंत.
हा तर टाक, दोसर पाणी आणतो.
हा डायरेक्ट टाकतो त्याच्यात.
पप्पा का चल मग आपण जाऊ.
माचीस माझ्याकडे आहे.
या जेवायला या.
चूल आपली पेटले,
नाही केलं का आपल्याला म्हणूनच नाही दाखवला
सगळी मंडळी बाहेर बसली. चूल काय पेटता पेटत नाही, मग आता शेवटच्या याला पेटले.
बस करायचा असा ठेवायचा इकडं तिकडं लगेच उचलून. हम्म.
तसा पण हे आहे कलाकार आपले एक एक आहेत.
कुठं हे कुठं कुठं पापड कुठं रे?
सगळे हे बघ, हे बघ.
तिकडं
भजन सोडू काय?
अरे कशाला तुला बैल, कशाला तुला?
लाव म्हणजे सोडून लावलं शान काढतो मी वाटल्यास, मग तिकडं पण बसू.
तुला तेरा पाहिजे असेल तर आपण तेराची पण अरेंजमेंट करू.
तुम्हाला फोन करून विचार बैल सोडू काय.
तेरा
ए त्याला पाहिजे काय तुम्हाला?
त्या अमोलला लय आवडतो, लय तेरा.
त्याला हा काय इथे काय पाणी घालवायचं आहे, काही बोंडीला घ्यायचं आहे.
आबा इथं देतो तुला तेरा. लय खातो तो तेरा, लय लय तुला तेरा आवडतो.
दुखतान हो हे केला.
दुक्कट
चल आणि त्या दोन सलकंड्या
लागला लागला लागला.
ए इकडं आण,
त्याला बॅटरी दाखव फक्त.
ए बॅटरी आण इकडं.
एक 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 पापड टाका रे, पटापट काढा, तेल वर सारा.
ए काटे घे, काट्या तयार तयार कर पहिले व्यवस्थित. निंगडी ह्याच्या घे त्या सरळवाल्या.
त्याला बरं भिजत
अरे ती पिशवी घे.
असे असे अरेंज करणे
टोमॅटो का एवढंच आहे,
तरी घे.
वांगी असतील.
एक नंबर आहे.
एवढी मोठी गाडी
पप्या का डोलं
मग बघतोय आधी
फोडणीला घे टोमॅटो आणि हा उभा कापतो.
मोठी मागे गेला.
असंच
हा, फोडणीला
असं बारीक घे, बारीक.
नाही पापाच्या पडते.
अरेंजमेंट पण भरपूर आहे.
काय
हा हा चला पापड आता पापड.
जरा मोठ्या काढ, मोठ्या काढ. हा एवढी एवढी काढ, बरोबर एवढी काढ. हा एवढी अजून एक काढ.
वांगी आधी नको कापू.
कापून तर देव वापस कशाला बसशी?
नाही तसं दुसरी
नको, काली पडती.
अजून एक काढ मोठी.
पडू दे पाण्यात.
नाही दुसरी काढ मोठी.
टोमॅटो संपला.
करा.
हा बस चल.
नको ना, हे जास्त नको लावू, थांब.
हे बघ, असं लगेच घेतली.
फाटे लावू नको जास्त, फाटे नको लावू.
टाकू. हा
हे तेल जळेल जास्त, कमी करा, कमी करायचं आधी.
इस्तो नॉर्मल राहू.
टाक बघू दे.
ते कुठे आहे त्याच्या?
तेल टाकलेलं आहे.
टाकलाय, थांब तापू दे जरा ते. ए बॅटरी इकडे घे ना पुढे, एक मोबाईल लाव ना, सगळं मॅटर मोबाईल लावा जरा.
ती व्हिडिओ
व्हिडिओ व्हिडिओ करते तो सांगतो व्हिडिओ काढा.
टाक आता, तापलाय मला वाटतं. एक ते टाकून बघ.
आणि सगळा सोडतो पाकड धर सगळ्यांची.
हा पलटी मार, पलटी नाही मारत.
नाही झालाय झालाय.
तिथं पत्रावले घे,
ती पत्रावली काढतात नाही.
पत्रावले घे बाबा.
तेल केवढा आहे?
आता पैसे मारतो नाही.
हा पलटी मार ना. मग बरोबर
टेक्नॉलॉजी भरपूर आहे.
ठेव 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 पत्रावली लवकर.
टेक्नॉलॉजी
आमच्यात नाही मार नको बाबा.
वडे पाच मिनिटात शिजलं.
झाला.
वडे
वड वड वड.
वड काय मोठी वास आला वाटतं तिकडे वड. अरे हे पकड आर्यन, उभा राहा, पकड हे.
पापड आहे.
पगर हे ठेवायला पाणी
थांब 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 थांब.
हे घे, नाहीतर भांडा घे.
आपली ए भक्ती ती चाटली दे
हा टाक.
टाक टाक.
दुर्वा.
टाकली तसं ठेवला काय नाही.
तू वर काढ मी धरतो.
काय हे दुसरा भांडा उठा आपल्याला.
पाहिजे जरा शिजायला.
काय?
म्हणून बोललो आधी कापत नाही, नंतर कापतो.
ए, दोन ग्लास पाणी दे.
खिडकी पण आहेत ना.
ए मी आलो दा.
हा
दोन ग्लास पाणी.
ग्लास घेऊन या, फेकू नका.
फेकली त्यांनी.
अरे काय तुम्ही इथं पाणी पियाला ग्लास तुम्ही फेकता हो.
तेव्हा त्याने दोन आहेत बघ तिथं पडले, त्या धुवायच्या आणि का खायचं ते तेव्हा ते.
तोंड लावून पाणी पियाला का काय?
नाही वरणा.
इकडे इकडे तिकडे नाद नको करू.
मोबाईल कुठे? अरे पापड बिपड तळतायत मस्त पैकी.
एक दिवस आपण केलेली होती. हे आपण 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 केलेली होती.
आचारी मयूर दळवी आणि परशा पप्या दळवी
खास मुंबईवरून आचार्य आलेले आहेत.
मुंबईवरून आलेले आचारी. ते तिकडं सुना सुना आज नोकरीची सुट्टी आणि आनंद घेताना निसर्गाचा अमोल दळवी. ते बघ
थोड्या श्रावण नको पाहिजे होता, मग धुडगूस उडवला असतो.
मजा आली असती. आणि पापड टाकणारा निकेत दादा आपला शाळेला दांडी मारून आज आलाय.
दिवाळी दसऱ्याच्या अगोदर पप्प्याला बोलव.
आपण या. आणि बॅटरी दाखवायचं काम करणारा आपला आर्यन दादा.
तिकडे देवाच्या डोंगरावर जा. त्याला आज प्लॅनिंग केला असं देवाच्या डोंगरावर
ए तर पाणी मारत राहायचं.
पापड तळून झालेत, आता सांबार भाताची तयारी, सांबाराची तयारी.
इकडे
कडीपत्ता टाक आणि पुढा नव्हती हातात कर.
होतोय, शिजतोय.
नाही नाही, हे सुकी फाटी, सुकी फाटी आहे जरा तोडा तोडा वंडकी तोडा.
फूक फक्त होईल तो.
एकाला सर्वांनी जाऊ, एकाला या.
हा सगळे जा.
आम्हाला घेताव काय?
तिकडं छत्री घेऊन जा
एंट्री एंट्री घेताव, एंट्री.
हा, आम्हाला जरा पुढे घ्या.
तुम्ही पुढे वा,
आणि व्हिडिओ बनवा.
तुम्ही इंच चांगली घ्याल.
तुम्ही एंट्री घ्याल.
अशा प्रकारे तडतडीत
हा सोन्या ड्रायव्हर तशी विचार किती घेऊन जाता?
टोमॅटो कापलास काय पूर्ण?
कापलाय.
पंचवीस हजार रुपये
ए अर्धा वरणा टाकाय पण ठेवलाय तुकडे आणि अर्धा फ्रायला पण ठेवलाय.
पन्नास हजार एक एक
एकाच पंचवीस हजार दिला.
त्याच्या हरला मग.
म्हणजे काय ड्रायव्हर म्हणजे मी ड्रायव्हर गाडीचा काय फायदा नाही आपला एवढा दिवस असं मधून. एका ह्याच्यात आपण बेंच कमवू शकतो.
आज पण कमवलं निघतं ड्रायव्हरनी.
हा बा पैसा हे बेपार भेटतात.
गण्या का तू पण ड्रायव्हर
फुक जरा, फुक इकडं.
पप्पेदा एकदा फक्त फायनलला बसलास ना की तुला पैसे लागू, तुझी नोकरी पण त्यासोबत फेल आहे.
ए कोण आहे इथं? ते काढ ना वरणा फाटी काढ ना तिकडची, तिकडून काढ ती फाटी दोन वड.
पण पाचशे हजार दोन हजार तीन हजार चालूच असतो यांचा.
तडतडला नाही जरा वंडका हलवलं तो.
माझ्यासारखा पेटत नाही.
बैल दाखव. कालू आणि वालू,
नाही, बकासूर आणि मथुर.
मथुर आणि बकासूर.
बघा बघा,
हा बकासूर आहे म्हणतो,
हा बकासूर आणि हा मथुर.
मत बकासूर आहे नाही मथुर.
हा असा आहे मथुर हा इकडं आहे.
येड्या.
हा मथुर तोच म्हणतो, हा बकासूर.
बकासूर मारतोय हे.
बकासूर मारतोय.
ते ते बारके तिकडून लाव.
नाही बकासूर नाही, हा कॉकटेल मध्ये होईल. हा कॉकटेल,
हा, सेम सेम सेम.
हा कॉकटेल सेम आहे.
वली आहेत नाही भेटणार.
बोली आहेत ना.
आणि गाडीचे ड्रायव्हर सुभाष ड्रायव्हर
आणि निके निहाल निहाल मगासारखा व्हायची वडकी वत मगासारखी तोड व्हायची.
सुभाष दलवी आणि सुट्टी मेकर इला दलवी.
गाडी पडते.
ड्रायव्हर
ड्रायव्हर पोरगा त्याचा.
हा
ड्रायव्हर
ड्रायव्हर सुभाष जोशी आणि गाडीचा मला
गाडी मालक गाडी मालक जीवन दलवी ड्रायव्हर आहे नावाजलेले असे.
आणि
ए बाबला ये.
आता या.
तू जा ना, आम्ही पकडतो कॅमेरा.
फोटो बिटो आलतो माझा. जा बाबल्या नाच व्हायचा उद्धव मुंबईचा व्हायचा नाच.
बघ असं भीतोय.
अंगावर येणार होता असा, जीवावर येणार लय आहे.
संपल. आम्ही व्हिडिओ काढतो, जा ना.
होय, भास्कर व्हिडिओ यांची आता.
नियाल आला जरासा गद्दू. नियालचा व्हिडिओ कर जरा.
दमला गडी. हे काय फक्त प्रेक्षक मंडळी आहेत, त्यांचं काय काम नाही.
जा बापा पहिले जोरात दाखवू.
पप्पा आलं सांग.
बाहेरच मजा लागतं जेवायला.
चल आपण भात सांबार घेऊन चल इकडं चल.
आणि येऊ दे.
खा खायला तरी खा. काय होतोय?
चला खारा खा.
आता आपण आलोय झऱ्याचं पाणी घ्यायला. जेवण तिकडं बनलंय त्या वाड्याजवळ, आणि झऱ्याचं पाणी इकडं आहे. आणि या झऱ्याचं पाणी पिण्या पिण्यासाठी वापरलं जातं.
ते जवळपासची गावडेवाड्याची लोक इथे येऊन पाणी घेऊन जातात. पाणी घेऊन आलो, पण पावसाचं प्रमाण जरा वाढलंय. जेवायला बहुतेक पुन्हा वाड्यामध्येच जावं लागणार आहे. कल्टी वाड्यामध्येच जावं लागणार आहे जेवायला. फायदा नाही. बाहेर बाहेर बसायचा प्लॅन होता, पावसाने खराब केला. पाऊस पण जोरातच आलाय चांगलाच.
हा ना पाणी दे लेकीचा ना पाणी पाच. इथं ना सरळ कल्टी मारा, रोड नाही जाय ना इथून सरळ खाली जायचं आहे.
ती काय आहे ना रानातली बाई.
ते आधी उगाच वर आलो आपण, ते आधी तिथे खाली धबधब्यात गेलो असतो ना, महिना घंटा बाहेर पडला असतो वर कुत्रा आहे काय तो.
मग मग नाही ते मस्तपैकी झणझणीत झालेलं
नाही गेली.
सांबारा भात. पोरं पावसामुळे घरात आलीत, पण चालू आहे.
आज श्रावण आहे म्हणून,
हम्म
दाबून आहे दाबून.
श्रावण आहे म्हणून, नाही तर चिकन असता.
पण चिकन पेक्षा पण भारी झालाय ना.
दाबून चालू
हा.
चिकन पेक्षा पण मस्त झालाय.
चिकनची सर मस्त आली वरती.
का आपण एक दोन तीन चार करा ना संपतोय
बाहेरच बसलेलो जेवायला पण आलो
संपतोय संपतोय.
चांगला संपू.
आतमध्ये. जाण्यात आहे काय?
राहणार नाही.
हा
ना राहणार.
तुला वाटत राहील भात.
पावसाने सगळी वाट लावली बाहेरचा.
झाला आता ह्याने
मस्त वारा सुटलाय.
उन्हाला उन्हाला.
जेवायची सोय मस्त. देवाचं पुन्हा ऊन पण थोडाफार आलाय आणि जेवायला मजा येणार आहे जेवायला.
ना असू दे काय नाही, ओली ओली चालतो.
गाण्याला वाढतो जेवायला आपल्याला. चला पोरांनो, उरका उरका, या जेवायला या.
एकच नंबर अँड स्पॉट स्पॉट एक नंबर म्हणजे बराडा एक नंबर आहे, एक नंबर किल्ला.
जेवण झालंय, आता आंघोळीला चाललोय सगळी. इकडे आहे ना
अरे रोशन हे झाली.
ए ओय.
आता भांडी बिंडी धुवायला जाऊया आपण पण, जरा आंघोळ करूया. सकाळपासून सगळे पारोशा पारोशा होणार आहे सगळे.
कुठं जायचं त्या
ए अं, ते हे नेलं स्पीकर एक बारी मारली असते आपण.
नेलं.
काय अर्थ नाही याला, काय येऊन काय फायदा केला?
चार्जिंग संपलेले चार्जिंग संपलेले.
बॅटरी लो. मग मग चार्जिंगच नाही करत तर काय?
चला आंघोळीला चला.
लवकर लवकर वरनं पाणी येईल, वरनं पाणी येईल.
हम्म
मला जावं तरी आहे.
फायनली जिथं फायनली जिथं यायचं होतं ते आलोच.
आर्यन, खाली जागा नाही, पडशील खाली. तिथं पडतं.
चला चला चला, तंगड्या टाकून. शोधून शोधून dhabdhaba शेवटी भेटला. झाले आंघोळ सर्वांची. चला घरी जाऊया.